नमस्कार, मी हरिश्चंद्र दत्तात्रय दराडे, इयत्ता पाचवीतील विषय मराठी मधील शब्दांच्या जाती या घटकातील नाम हा घटक आपण पाहणार आहोत. शब्दांच्या जाती 8 आहेत. त्यातील पहिली शब्दांची जात म्हणजे नाम आणि या नामाविषयी आज आपण नामाची माहिती पाहणार आहोत. तर आता नाम म्हणजे काय याची कल्पना आपल्याला सुरुवातीला पाहिजे. नाम म्हणजे प्रत्यक्ष अथवा काल्पनिक वस्तूच्या नावाला नाम म्हणू शकतो आपण. म्हणजे दिसणारी आणि न दिसणारी. दिसणारी म्हणजे प्रत्यक्ष आणि काल्पनिक जे आपल्या कल्पनेनुसार एखाद्या वस्तूला नाव दिलेलं असतं त्याला आपण काल्पनिक म्हणू शकतो. अशी जी नावं आहेत किंवा गुणधर्म, गुण यांची जी नावं आहेत त्याला आपण नाम म्हणू शकतो. आता आपल्याला ज्या वस्तू दिसतात त्या कोणत्याही असू द्यात, त्या वस्तूच्या नावाला आपण नाम म्हणू शकतो. त्याच्यामध्ये मग तुम्ही वस्तूंचे नावामध्ये वस्तूंची नावं कोणती? फळा आहे, खडू आहे, पंखा आहे, अशा वेगवेगळ्या वस्तूंच्या नावाला नाम म्हणतात. त्याच्यानंतर फुलांची नावे, त्याच्यामध्ये गुलाब, मोगरा, जाई, जुई अशी विविध प्रकारची फुलं त्यांच्या नावाला सुद्धा आपण नाम म्हणतो. त्यानंतर फळे, व्यक्ती, पदार्थ, ठिकाण. ठिकाणामध्ये वेगवेगळ्या गावांची नावं, शहरांची नावं, त्याच्यानंतर वेगवेगळे थांबे असतील, एसटीचा थांबा असेल, रेल्वेचा थांबा असेल, त्यांची जी वेगवेगळी नावं आहेत त्यांना सुद्धा आपण नाम म्हणू शकतो. वेगवेगळ्या प्राण्यांची नावं, मग ते पाळीव प्राणी असतील किंवा जंगली प्राणी असतील, त्यांच्या नावाला सुद्धा आपण नाम म्हणू शकतो. त्यानंतर वेगवेगळे पक्षी, नदी, नद्यांची नावं असतील, त्याच्यानंतर देशांची नावं, म्हणजे दिसणाऱ्या न दिसणाऱ्या अशा सर्व वस्तूंच्या नावाला आपण नाम म्हणतो. आता थोडीशी यांच्यापेक्षा वेगळी नावं कोणती आहेत तर त्याच्यामध्ये गुण म्हणजे प्रामाणिकपणा असेल, सुंदरता असेल, स्वच्छता असेल, गोडी असेल, अशी वेगवेगळी गुणांची नावं ही सुद्धा नामामध्येच मोडतात. त्यानंतर आपण नामामध्ये पाहत असताना शब्दांची पुढची एक जात आहे विशेषण. विशेषण जे आहेत त्यांना सुद्धा त्यांचं रूपांतर सुद्धा आपण नामामध्ये करू शकतो. उदाहरणार्थ की बाबा सुंदर हे विशेषण आहे, पण आपण त्याला प्रत्यय लावला तर सुंदरच प्रत्यय लावून होतं सुंदरता. स्वच्छ हे विशेषण आहे, पण स्वच्छला प्रत्यय लावून त्याचं होतं स्वच्छता. आता प्रत्यय म्हणजे काय, तर त्या नामानंतर आपण पुढे त्याला प्रत्यय लावतो, शब्द अक्षर जोडतो. अक्षर जोडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा बदल होतो. सुंदरचं सुंदरता होते, स्वच्छचं स्वच्छता होते. म्हणजे वेगवेगळे प्रत्यय लावून सुद्धा नाम तयार होतात. म्हणजे हा एक नियम लक्षात ठेवायचा की विशेषणांपासून नामे बनवताना विशेषणाला प्रत्यय लागतो. म्हणजे प्रत्यय विशेषणाला लागला की त्याचं रूपांतर नामामध्ये होतं. असे गोडचं गोडी म्हणजे ई हा प्रत्यय त्या ठिकाणी लागलेला आहे. अशाच पद्धतीनं कधी कधी आपल्याला वाटतं जी क्रियांची नाव आहे ती क्रियापद आहेत, परंतु ते त्या पद्धतीनं नसतं. उदाहरणार्थ वाचन, लेखन, हसणे, चालणे हे जे शब्द आहेत हे सुद्धा नामच आहेत, कारण ही क्रियांची नावं आहेत. म्हणजे क्रियांची नावं, मग हसतो ही क्रिया झाली, पण हसणे हे नाम आहे, चालणे हे नाम आहे, बसणे हे नाम आहे. म्हणजे हे क्रियांची नावं सुद्धा नामामध्येच घेतली जातात. त्यानंतर कधी कधी आपण गोंधळात पडतो की बाजाराची पिशवी या ठिकाणी जर एखाद्या नामाला ची हा प्रत्यय लागला तर ते मात्र नामामध्येच घेतलं जातं. म्हणजे चा, ची, चे हे जर प्रत्यय नामाला लागले तर त्याचं विशेषण होत नाही, ते नामच राहतं. म्हणून लक्षात ठेवायचं की बाजाराची पिशवी याच्यामध्ये बाजाराची आणि पिशवी हे दोन्ही शब्द नामेच आहेत. अशा पद्धतीनं हे नियम लक्षात राहिले की आपल्याला नाम ओळखण्यात कोणतीच अडचण येणार नाही. यानंतर आपण याच्या पुढचे जात त्याचा नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.